वंदे वंदे महायुतीचा नारायण राणे साहेब आगे बढ़ो. मी दादांना विनंती करतो की त्यांनी
Sena, Republican Party of India या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांचे स्वागत. विशेष करून सिंधुदुर्गवासियांचे रत्नागिरीमध्ये स्वागत. कृपया व्यासपीठावर फक्त मान्यवर.
शेखर सर निकम यांना विनंती करतो की आपण जनतेला मार्गदर्शन करावं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
राईट रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री
महायुतीचे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नारायण राणे साहेब, गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, शिवसेनेचे नेते आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार शेखर निकम साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणे साहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो,
Sena, Republican Party of India या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांचे स्वागत. विशेष करून सिंधुदुर्गवासियांचे रत्नागिरीमध्ये स्वागत. कृपया व्यासपीठावर फक्त मान्यवर.
शेखर सर निकम यांना विनंती करतो की आपण जनतेला मार्गदर्शन करावं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
राईट रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री.
महायुतीचे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नारायण राणे साहेब, गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, शिवसेनेचे नेते आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार शेखर निकम साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणेसाहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो.